महाराष्ट्र विधानसभेने सुधारणेसह मंजूर केलेले, संमत केलेले सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025 मी आपल्या अनुमतीने मांडतो.
विधेयक मांडण्यात आले. प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेचे प्रभारी मंत्री
महोदय, महाराष्ट्र विधानसभेने सुधारणेसह संमत केलेले सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो.
सदस्यांच्या बॉक्समध्ये
सभापती महोदय, आपल्या राज्यातल्या कोकण विभाग, नाशिक विभाग आणि पुणे विभागामध्ये, आणि हा ग्रामीण भाग आहे, जसं नाशिकमधला जर विभाग घेतला तर जळगावपर्यंत, कोकणातला घेतला तर रायगड त्याच्या खालीपर्यंत, रत्नागिरी सिंधुदुर्गपर्यंत जे शेतकरी आहे छोटे छोटे, या शेतकऱ्यांनी कधी तगाई भरली नाही, शेतसारा भरला नाही आणि त्यामुळं थकबाकी राहिली शेतकऱ्याकडे. आणि मग त्या शेतकऱ्याच्या जमिनी शासनाने आकारपण म्हणून जाहीर केल्या आणि शासनाने त्या जमिनी आपल्या नावाने लावून घेतलेल्या आहे सभापती महोदय. आणि म्हणून महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 220 मध्ये जे आकारपड जमिनी आहे त्या या कलमामध्ये सुधारणा करून या आकारपडाच्या जमिनी शेतकऱ्याला परत करणे.
सभागृहात बसायला कोणाला सांगायचं? गावकर साहेबांना कोणाला?
आणि हे शेतकरी किती अध्यक्ष महोदय, तर 1093 शेतकरी आहे आणि 1939 हेक्टर जमिनी आहे, 1939 हेक्टर जमिनी आहे, 1093 शेतकरी आहे. आणि छोट्या छोट्या चुका झाल्या शेतकऱ्याच्या, तगाई भरली नाही, शेतसारा भरला नाही दुष्काळी परिस्थितीमुळं, आणि त्यामुळं या जमिनी शासनजमा ज्या केल्या आहे, आम्ही विधेयक असं आणलं होतं की हे 25% बाजारभावाप्रमाणे रक्कम शेतकऱ्याकडनं घ्यावी आणि या जमिनी शेतकऱ्यांना परत कराव्या, शेतकऱ्याच्या नावाने करून द्याव्या. पण खालच्या सभागृहामध्ये चर्चा झाली आणि आपले विरोधी पक्ष, आपले या ठिकाणी नानाभाऊ पटोले असतील, तर सर्वांनी एक प्रस्ताव मांडला की तुम्ही शेतकऱ्याकडनं 25% बाजारभावाप्रमाणे न घेता 5% रक्कम घ्यावी. तर 5% रक्कम घ्यावी असं विधानसभेने मंजूर केलं आणि मी सुधारणा आणली आहे या बिलामध्ये की 25% बाजारभावाप्रमाणे न घेता 5% त्या ठिकाणी बाजारभावाप्रमाणे शेतकऱ्याकडनं घ्यावे असं सुधारणा विधेयक मी आणलेलं आहे. तर सभागृहाला माझी विनंती आहे, शेतकऱ्यांना जमिनी परत करायच्या आहे. जळगावपासून तर रायगडपर्यंत शेतकरी आहे, 1039 शेतकऱ्याच्या जमिनी शासन जमा झाल्या आहे, 2000 हेक्टरच्या जवळपास जमिनी आहे. आपण जर आज विधेयक मंजूर केलं तर या जमिनी शेतकऱ्याला परत मिळतील आणि हे शासनाच्या नावाने झालेले सातबारे त्याच्या वारसाच्या नावाने किंवा शेतकऱ्याच्या नावाने ही जमीन कुठेही नाही नाही, ते सांगितलं, कुठलीही जमीन बिल्डरला जाणार नाही. आपल्या बिलामध्येच आहे. ही जमीन फक्त शेतकऱ्यांना आणि शेतकरी समजा मृत झाला असेल त्याच्या वारसांना, या दोघांनाच मिळू शकेल, तिसऱ्यांना मिळू शकणार नाही, असं हे बिल आहे. अध्यक्ष महोदय, सभागृहाला माझी विनंती आहे की शेतकऱ्याचा प्रश्न आहे, आपण सर्वांमते हे बिल मंजूर करावं.
असं आहे.